जय महाराष्ट्र. तर आजचा जो व्हिडिओ आहे खूप संवेदनशील आणि कठोर कारवाई संदर्भात आपण बोलणार आहोत. त्यात अगोदर तनिषा भिसे, ज्या काल एका आईचा जो काही निष्पाप बळी गेलेला आहे, त्या तनिषा भिसे या एक संवेदनशील भावपूर्ण श्रद्धांजली मी माझ्या वतीने अर्पित करते. ज्या पुणे शहरामध्ये दीनानाथ रुग्णालयामध्ये जी घटना घडलेली आहे ती अत्यंत निंदनीय घटना आहे. तिच्या जीवापेक्षा सुद्धा जास्त पैशाला किंमत दिली गेली त्या ठिकाणी आणि सर्व पक्ष आंदोलन करतच आहेत, त्याचबरोबर सर्व संघटनाही एकत्र आलेल्या आहेत त्या ठिकाणी आणि सर्वांनीच त्या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे आणि अजूनही आंदोलन सुरूच आहे. पण आजचा जो व्हिडिओ आपला आहे की सरकारने याच्यावर काय उपाययोजना केलेल्या आहेत, आपण त्या संदर्भात थोडंसं बोलणार आहोत. नक्कीच हा प्रकार खूप निंदनीय आहे. एक निष्पाप जीवाचा बळी गेलेला आहे, त्याचबरोबर त्या निष्पाप ज्या नवजात मुली जन्माला आलेल्या आहेत त्यांच्या आईला त्यांच्यापासून त्या आईच्या प्रेमापासून त्या मुलींना हिरावून घेतलेलं आहे. त्याचबरोबर जेवढी माहिती माझ्यापर्यंत आलेली आहे ती अशी आहे की त्या आईंनी त्या मुलींना पाहण्यासाठी किती प्रयत्न केला पण ती आई त्या मुलींना पाहू शकली नाही आणि त्या मुली सुखरूप आहेत Surya hospital मध्ये. जसं आपल्या सर्वांनाच माहिती आहे की तिची जी डिलिव्हरी झाली तिथं जे सिझेरियन झालेलं आहे ते Surya hospital मध्ये झालेलं आहे वाकडच्या या ठिकाणी आणि त्या मुली एकदम सुखरूप आहेत. तिथल्या डॉक्टरांनी ही माहिती दिलेली आहे. सध्या त्या व्यवस्थित आहेत, फक्त त्या आरोग्य प्राप्त व्हावं त्या मुलींना हीच आपली अपेक्षा आहे. पण त्या मुलींना ती आई परत भेटणार नाही आणि त्या आईला त्या मुली परत भेटणार नाहीत. हे खरंच खूपच म्हणजे एक दुःख व्यक्त करण्यासारखी बाब आहे. तर आज जो मुद्दा आपण बोलणार आहोत तो असा आहे की आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आज दीनानाथ मंगेशकरमधून ही घटना पुढे आलेली आहे. म्हणजेच काय तर ज्यांच्याबरोबर ही घटना घडलेली आहे ते स्वतः पुढे आले, त्यांनी मीडियासमोर येऊन हे बोलण्यास जेव्हा सुरुवात केली त्यानंतर ही घटना सर्व प्रकार हा आपल्या लक्षात आला आणि तेव्हा आपण सर्वच एकत्र झालो आणि आज बऱ्याच संघटना किंवा सर्व पक्ष आंदोलन करत आहेत. माझा मुद्दा आहे तो असा आहे की असे प्रकार होत असतात, आपण कुठल्याही हॉस्पिटलचं नाव घेत नाही, पण असे प्रकार मध्ये महाराष्ट्रामध्ये होत असतात. त्यातले त्यात जे आपले धर्मादायी रुग्णालय आहेत अशा सर्वच रुग्णालयाची चौकशी झाली पाहिजे आणि त्या ठिकाणी जे काही चॅरिटी येते त्या चॅरिटीचा कुठं उपयोग केला जातो, तो कशा प्रकारे उपयोग केला जातो, किती रुग्णांना तिथून त्या चॅरिटीच्या अंतर्गत मदत मिळते, ही सर्व माहिती सरकारने आता घेणं अपेक्षित आहे. आणि तसं आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आदेश सुद्धा दिलेले आहेत की आता सर्वच रुग्णालयाची जेवढे धर्मदायी रुग्णालय आहेत त्याच्यावर एक कमिटी गठन करून त्या कमिटीमार्फत या रुग्णालयाची चौकशी होणार आहे, सर्वच रुग्णालयाची. त्याच्यामध्ये दीनानाथ मंगेशकर सुद्धा रुग्णालय आहे. आपण दीनानाथ मंगेशकर बद्दल बोलणारच आहोत की त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, संबंधित डॉक्टरांचं निलंबन सुद्धा झालं पाहिजे, त्यांच्यावर सुद्धा कठोर कारवाई केली पाहिजे. आणि माझं तर वैयक्तिक मत असं आहे की त्या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचे जे परवाना आहे तोच रद्द केला पाहिजे असं मला तरी वाटतं कमीत कमी. कारण का एकदा जर कठोर कारवाई झाली कुठल्याही रुग्णालयावर अशा संदर्भात तर नंतर दुसरे जे धर्मादाय रुग्णालय आहेत ना ते असं कुठलेही कठोर पावलं उचलणार नाहीत. म्हणजे विचार करा, आज 10 लाख रुपये भरा अन्यथा तुमच्या रुग्णाला आम्ही ट्रीटमेंट देणार नाही, अशी जी बाब आहे ही खूपच निंदनीय बाब आहे. म्हणजे तुमच्या समोर आहे ते पेशंट, त्या व्यक्तीला तिथं तेवढा त्रास होत आहे, ते मुली दोन आपल्या पोटामध्ये घेऊन ती व्यक्ती त्या ठिकाणी वेदना सहन करत होती, तिला ब्लिडिंग होत होतं. त्यानंतर त्या व्यक्तीला म्हणजे त्या पेशंटला, ज्या मुलीच्या आईला बीपीचा त्रास सुद्धा आहे, हे सगळे प्रकार डॉक्टरांना माहिती असून सुद्धा 10 लाख रुपये भरा अन्यथा आम्ही उपचार करणार नाही तुमच्या रुग्णावर. हे आणि ते सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे कुठलेही डॉक्टर पेशंटच्या समोर बोलत नाहीत हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. का तर तेव्हा त्या पेशंटची परिस्थिती खूप नाजूक असते, बरोबर. तर त्या पेशंटच्या समोर अशा डॉक्टरांनी त्या पेशंटच्या समोर अशा पद्धतीने 20 लाखाची मागणी करणं आणि 10 लाख रुपये भरा अन्यथा आम्ही पेशंट कुठलीही दखल घेणार नाही असं सांगणं हे कितपत योग्य आहे हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. जसं मी मागाशी बोलत होते की आपल्या अजितदादा पवार जे आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी सुद्धा चौकशीचे आदेश दिलेले आहेत. त्यांनी सुद्धा एक आरोग्य विभागाची एक समिती गठन करून या मंगेशकर रुग्णालयावर कठोर कारवाई करण्यात यावी, तसंच कठोर चौकशी सुद्धा करण्यात यावी, उच्चस्तरीय चौकशी करण्यात यावी असे आदेश दिलेले आहेत. त्यामुळं सरकारचं तर काम ह्याच्यावरच आहे, ह्याच्यावर आहेच, पण मी नागरिकांना या संदर्भात विनंती करणार आहे की तुमच्याबरोबर हॉस्पिटलमध्ये जेव्हा तुम्ही रुग्णाला घेऊन जाता, तुम्ही रुग्णाचे नातेवाईक म्हणून तुम्हाला जे अनुभव येतात त्या ठिकाणी तुम्हाला कशा पद्धतीने ट्रीटमेंट तुमच्या रुग्णाची केली जाते किंवा नाकारलं जातं किंवा किती पैसे भरा, तुम्हाला एवढे पैसे भरायचे आहेत तेवढे पैसे भरायचे आहेत असे जेव्हा सांगण्यात येतं तेव्हा आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आपल्याला त्यावेळेस आपल्या जे रुग्णाची परिस्थिती असते ना ते बघता आपल्याला असं वाटतं की नाही, पहिलं माझ्या पेशंटला या ठिकाणी जी काही आहे ती व्यवस्थित ट्रीटमेंट दिली पाहिजे, मग त्याच्यासाठी आपण आपली जमीन विकतो. तसंच या ठिकाणी पण तसंच झालं होतं की आम्ही 10 लाख रुपये भरू पण आमच्या पेशंटची पहिले तुम्ही ट्रीटमेंट करा, आम्ही गावाकडची जमीन विकू, आम्ही जमीन विकून 10 लाख रुपये आणि 20 लाख रुपये काय असतील ते भरू, पण आत्ता तुम्ही आमच्या पेशंटची पूर्णतः काळजी घ्या, तिला ॲडमिट करून घ्या असंच सांगण्यात येत होतं. ह्या केसमध्ये सुद्धा आपण पाहिलेलं आहे, बरोबर. मग जेव्हा आपल्या पेशंटची काळजी, जेव्हा आपल्याला असं वाटतं की आपल्या पेशंटला बरं वाटावं, आपली जी व्यक्ती आहे, जी रुग्ण आहे ते बरं व्हावं, सर्वच नातेवाईकांना असं वाटत असतं. आणि आपण काय करतो, आपण जमिनी विकतो, आपले घरदारं विकतो, आपल्या प्रॉपर्ट्या विकतो, पण आपण आपल्या पेशंटला वाचवायचा प्रयत्न करतो. हीच आपली एक भावना असते त्या ठिकाणी, मला अगदी समजू शकतं, हीच आपली भावना असते.
पण मला असं वाटतं की अशा वेळेस जेव्हा तुम्हाला कुठल्याही हॉस्पिटलमध्ये अशी वागणूक देण्यात येत असेल ना, त्यावेळेस तुम्ही समोर या आणि बोला. जसं या केसमध्ये झालेलं आहे आत्ता दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या केसमध्ये जे झालं, जेव्हा ते लोक समोर आले, ही बातमी बाहेर आली आणि त्याच्यानंतर हा एवढा सगळा जो त्या ठिकाणी प्रकार झाला तो समोर आला. आपण जर बोललो ना तरच हा प्रकार समोर येणार आहे. हे मला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं आहे की समोर या आणि बोला. तुमच्याबरोबर जे होतंय ना ते बोला. आपण बोलायला घाबरतो का तर आपलं पेशंटची काळजी असते आपल्याला, म्हणून आपण बोलायला तयार होत नाही. पण मला असं वाटतं की आपण जर बोललो तर ह्या बातम्या सगळ्या बाहेर येणार आहेत आणि त्याच्यावर नंतर कठोर कारवाई होणार आहे. पण जर आपण बोललोच नाही तर काय कठोर कारवाई होणार आहे मला सांगा ना. जसं आता आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा आदेश दिलेले आहेत की उच्चस्तरीय जी समिती आहे ती समिती पूर्ण उच्चस्तरीय नेमून त्याच्यावर पूर्ण चौकशीचे आदेश दिलेले आहेत. जे काही चौकशी होईल त्याच्यामध्ये जे काही निष्पन्न होईल ते होणारच आहे आणि या रुग्णालयावर आणि ह्या डॉक्टरांवर सुद्धा कठोर कारवाई होणारच आहे, त्याच्यामध्ये काहीच दुमत नाही. पण मला असं वाटतं नागरिक म्हणून आपलं सुद्धा काहीतरी एक जबाबदारी आहे, आपणही कुठंतरी पुढे यायला पाहिजे असं मी नेहमीच सांगत असते. कुठल्याही मुद्द्यावर तुम्ही समोर या, तुमच्याबरोबर ज्या घटना घडतायत ते बाहेर येऊन सांगा. माहिती आहे की त्यावेळेस परिस्थिती खूप नाजूक आणि हलाखीची असते, आपण बोलू शकत नाही. पण असे प्रत्येक रुग्णालयामध्ये अशा सगळ्या घटना घडतच असतात. कुठून कुठं कुठं ह्या बाबी समोर येतात तर कुठं समोर येत नाहीत. पण जे धर्मदायी रुग्णालय आहे, जे चॅरिटेबल ट्रस्ट रुग्णालय आहे, त्यांची तर चौकशी आता या क्षणाला होणं अपेक्षितच आहे असं मला स्पष्ट सांगायचं आहे. जोपर्यंत अशा या रुग्णालयाची चौकशी होणार नाही, जसं काल आपल्या राज्याचे मुख्यमंत्री जे आहेत त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की जेवढेही धर्मादायी रुग्णालय आहेत त्यांची कठोर कसून चौकशी होणार आहे आणि ते लोक आणि त्यांनी हे सगळं सांगितलंच पाहिजे की एवढं ट्रस्टच्या मार्फत जे काही चॅरिटी आम्हाला मिळते ते आम्ही या या रुग्णालयाला ह्याची मदत देतो, हे त्यांनी सांगितलंच पाहिजे. सुद्धा या माध्यमातून माझा सांगण्याचा एकच मुद्दा आहे की कठोर कठोर कारवाई झालीच पाहिजे, संबंधित डॉक्टरांचं निलंबन झालं पाहिजे, त्यांच्यावर सुद्धा कठोर कारवाई ही झालीच पाहिजे आणि दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर सुद्धा कठोर कारवाई झाली पाहिजे. आपल्या सर्वांना माहिती आहे की दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचे जे काही जमीन दिलेली आहे त्या भूखंडाची जवळपास 100 करोड रुपये किंमत आहे आजच्या काळामध्ये आणि त्याला फक्त एक रुपया भाडेतत्वावर दीनानाथ मंगेशकरला ती जागा, ती जमीन देण्यात आलेली आहे. असं असताना सुद्धा सरकारकडून एवढी मदत त्या रुग्णालयाला केली जात असताना सुद्धा, चॅरिटेबल ट्रस्ट असताना सुद्धा या रुग्णालयाने अशा पद्धतीने वागणूक एका रुग्णाला किंवा एका पेशंटला किंवा त्याच्या नातेवाईकांना देणं म्हणजे किती चुकीचं आहे. ते सांगत होते की आमच्याकडे आत्ता 10 लाख रुपये नाहीत, आम्ही भरू, आम्ही सध्या 2.5 ते 3 लाख रुपये आमच्याकडे आहेत, ते आम्ही भरतो, आमच्या पेशंटची ट्रीटमेंट तुम्ही चालू करा, आम्ही गावाकडची जमीन विकतो आणि परत तुमच्याकडे पैसे आणून भरतो. पण तरी सुद्धा त्या डॉक्टरांनी ऐकलं नाही आणि आज त्या डॉक्टरांच्या चुकीमुळं आज एका निष्पाप जीवाला आपला जीव गमवावा लागलेला आहे. त्या निष्पाप मुलींच्या आईला जीव गमवावा लागलेला आहे आणि ही खूपच निंदनीय बाब आहे. त्याच्यामध्ये सांगायचं म्हणजे असं आहे की आत्ता जे दीनानाथ मंगेशकरकडून अहवाल सादर करण्यात येत आहे ना, तो सुद्धा चुकीचा अहवाल सादर करण्यात येत आहे. ते आत्ता जे आहे ते त्यांचं असं म्हणणं आहे की सगळी चुकी संबंधित नातेवाईकांची आणि पेशंटची आहे असं ते दाखवत आहेत सगळीकडं, पण ही चुकीची बातमी ते देत आहेत. ते जे काही ते सांगत असतील तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की आत्ता ते काय सांगत आहेत. मी त्या मुद्द्यात जात नाही की ते काय सांगत आहेत, पण ते जे काही माहिती आत्ता देत आहेत ना ते एकदम चुकीची माहिती देत आहेत आणि हे कितपत योग्य आहे. त्यांना याच्यामध्ये असं अजिबात वाटत नाहीये की एक निष्पाप जीवाचा बळी गेलेला आहे, आपण माफी मागावी, आपल्याकडनं ही चूक झालेली आहे की एका निष्पाप जीवाचा बळी गेला. त्या संदर्भात तर त्यांची कुठंच भूमिका नाही. ते उलट नातेवाईकांवर आणि त्या पेशंटवर आरोप करत आहेत. आता हे कितपत योग्य आहे आपलं मत नक्की व्यक्त करा. असे जेवढे धर्मदायी रुग्णालय आहेत, चॅरिटेबल ट्रस्ट रुग्णालय आहेत, त्यांची सुद्धा कसून चौकशी झाली पाहिजे आणि योग्य ते कमिटी नेमून त्या कमिटीच्या अंतर्गत असे कामकाज चाललं पाहिजे असं कुठंतरी मला वाटतंय. आपलं मत नक्कीच व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.